Solapur Akkalkot महामार्गावर ट्रक आणि बसचा भीषण अपघात झाला. या अपघातात एकाचा मृत्यू तर 12 ते 15 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. वळसंग जवळील कर्जळ येथील उभ्या असलेल्या ट्रकला ट्रॅव्हल्स बसने जोरदार धडक दिली आणि हा अपघात घडला. तर या अपघातात जखमी स्नेहा साहिल वेंगुर्लेकर वय वर्षे 47, दीपाली अनिल खैरनार वय 47 वर्षे, सुवर्णा दत्तात्रय चौधरी वय वर्षे 56, अलका चंद्रकांत मलवडे वय वर्षे 60, सुजाता सचिन कचरे वय वर्षे 53, सर्व राहणार चिंचवड गाव पुणे यांना उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आली आहे. तर बाकी 10 ते 12 जखमींची नावे अद्याप समोर आली नसून त्यांना अश्विनी कुंभारी येथे विचारासाठी दाखल करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. पुण्यावरून अक्कलकोटकडे देवदर्शनाला भाविक जात होते. स्थानिक नागरिक व प्रशासनाकडून जखमींना बाहेर काढण्याचे काम सुरू असून त्यांना उपचारासाठी दाखल करण्याचे काम सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.